तुम्ही बघा Shubham blog channel. Blog चॅनलमध्ये नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, बघू शकता आलेलो आपण रानामध्ये. त्यानंतर आपल्याला गिन्नी गवतून ते न्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला एक दिवसामधून आज ब्लॉग आला, त्यानंतर कामानिमित्त आपल्याला टाईम भेटत नसतो ब्लॉगला, त्याच्यामुळे आपण काय ब्लॉगला सध्या काढत नाही, पण इथून पुढे आता रेग्युलर आपले ब्लॉग सुरू होत जाणार आहे. बघू शकतो त्यानंतर आपण आत्ताच गिन्नी गवत तोडले, त्यानंतर एक कवळी आपण नंतर तोडली, त्यानंतर आपली एक कवळी आपण इकडे नेऊन टाकलं आहे रस्त्यात. बघू शकतो गिन्नी गवती पानं पण आपल्याला तोंडाला लागू राहिलेली आहे. शकता आलेलो त्यानंतर रानामधून त्यानंतर निघालो आम्ही दोघे त्या जारचं पाणी आणण्यासाठी. तर सगळे लोक आपल्याकडं बघत आहे. आता आम्ही दोघं जण चाललेलो आहे जारचं पाणी आणण्यासाठी. बघू शकता हो म्हणे मी चाललेलो आहे जारचं पाणी आणायला आता. बाय. बघू शकता त्यानंतर निघालो आपण जार घेऊन. त्यानंतर काय होतं, लाईट गेली, त्याच्यामुळे आपलं थोडंसं प्रॉब्लेम आला होता. पावसाचं वातावरण झालं होतं, त्याच्यामुळे लाईट गेली. आता सहा वाजलेले, पण सहा वाजता लाईट येणार, पण अजून लाईट आलेली नाही, त्याच्यामुळे आपण इतके वेळ लागलेला आपल्याला पाणी भरायला. परत दहा मिनटं गेले आपलं पाणी भरण्यासाठी. मित्रांनो बघू शकता विजांचे ते चमकत आहे. आता आता पाऊस याची शक्यता झाली मित्रांनो. बघू शकता आलो होतो रानामध्ये, त्यानंतर लाईट पण गेलेली आहे. त्यानंतर आपल्याला आता घरी जात असतो, नाही तर मग सबस्टेशनला फोन लावत असतो. पण आता कांदे वगैरे झाकलेले आहे सगळे, पण इजा पण आता चमकत आहे खूप जोरात जोरात. विजा पण आणि आभाळ पण गरजत आहे. आता बघू शकता मागं तुम्हाला विजा वगैरे चमकणे दिसत असेल व्हिडिओमध्ये. आता शेतकऱ्यांच्या नुकसानावरच पाऊस टपून आहे. आता अवकाळी पाऊस आहे, नंतर प्रचंड प्रमाणामध्ये काही ठिकाणी गारी वगैरे सगळे नुकसान झाले आहे शेतकऱ्यांच्या पिकाचं.